महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
शिक्षणाच्या नावाने लुटमार करणाऱ्या शाळांना आणि शालेय संस्थांना जरब बसावी म्हणून राज्य सरकारच्या वतीने अनेक कायदे अंमलात आणले जातात. मात्र तरीही शैक्षणिक संस्था जुमानत नसल्याचे दिसून येत आहे. नवी मुंबईतील पनवेलमध्ये एका मोबाईल दुकानात रात्रीच्या अंधारात शटर तोडून एका 20 वर्षीय तरुणाने दुकानातून 24 लाख रुपयांचे 55 मोबाईल लंपास केले आहे. दुकानदार मालकाच्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपीला शोधून काढले. आरोपीच्या चौकशीत आरोपी 20 वर्षीय असून नवी मुंबईतील इंजिनियर कॉलेजच्या शेवटच्या वर्षात शिकत असल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे पोलीसही चक्रावून गेले. आरोपीला 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, कासिम अली, नवी मुंबई.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.